अक्षय्य तृतीयेचं पौराणिक महत्त्व. अक्षय्य तृतीयेला पौराणिक महत्त्वही आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापर युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूचा नर नारायण अवतार, हयग्रीव, परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया हा सण वैशाख शुक्ल तृतीया या वर्षी दहा मे दोन हजार चोवीस या तिथीला साजरा केला जातो. अक्षय अक्षय्य तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला. या दिवसाने एका कलहकालाचा अंत आणि दुसऱ्या युगाच्या सत्ययुगाचा प्रारंभ अशी संधी साधलेली असल्यामुळे अक्षय अक्षय्य तृतीया या संपूर्ण दिवसाला मुहूर्त म्हणतात. मुहूर्त केवळ एका क्षणाने साधलेला असला तरी संधिकालामुळे त्याचा परिणाम चोवीस घंट्यांपर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीया या दिवसाला साडेतीन मुहूर्तांतील एक मुहूर्त मानले जाते. अक्षय तृतीया या दिवशी दान करण्याचे महत्त्व. अस्या तिथौ क्षयमुपैति हुतन दत्तन तेनाक्षयति कथिता मुनिभिस्तृतीया. उद्दिश्य दैवतपितन क्रियते मनुष्यैः चाक्षयं भवति भारत सर्वमेव. मदन रत्न अर्थ श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिरा, या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. अक्षय अक्षय्य तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळते. पुष्कळ पुण्य मिळाल्यामुळे जीवाने पूर्वी केलेले पाप न्यून होते आणि त्याचा पुण्यसाठा वाढतो. एखाद्या जीवाचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा वाढतो. यामुळे जीवाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते, परंतु साधकांना पुण्य मिळवून स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वरप्राप्ती करायची असते. यामुळे साधकांनी सत्पात्रे दान करणे आवश्यक असते. येथे सत्पात्रे दान म्हणजे जेथे अध्यात्मप्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यांसाठी कार्य केले जाते, अशा सच्च्या कार्यात दान करणे. सत्पात्रे दान केल्यामुळे दान करणाऱ्याला पुण्य मिळणार नाही, तर दानाचे कर्म हे अकर्म कर्म होईल. त्यामुळे त्याची आध्यात्मिक उन्नती होईल. आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे साधक स्वर्गलोकात न जाता उच्च लोकांत जाईल. धनाचे दान संत, धार्मिक कार्य करणाऱ्या व्यक्ती, धर्मप्रसार करणाऱ्या आध्यात्मिक संस्था, धर्माविषयीचे उपक्रम आदींना वस्तू वा द्रव्य रूपाने दान करावे. तनाचे दान धर्माविषयीच्या उपक्रमात सहभागी होणे हे तनाचे दान होय.
यासाठी देवतांचे विडंबन, धार्मिक उत्सवांतील अपप्रकार इत्यादी रोखावे. मनाचे दान, कुलदेवतेचा जप करणे, तिला प्रार्थना करणे याद्वारे मन अर्पण, दान करावे. अक्षय तृतीयेला सत्पात्रे दान करा. अक्षय अक्षय्य तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही, म्हणजे त्याचे फळ मिळतेच. दान म्हणजे योग्य मार्गाने मिळविलेले धन किंवा वस्तू योग्य व्यक्तीला देणे. स्नमार्गाने मिळवलेल्या धनाचे राष्ट्र आणि धर्म यांसाठी कार्यरत संस्था किंवा संघटना यांना दिलेले दान मोक्षाला कारणीभूत ठरू शकते. आणि श्री विष्णू यांच्या मिश्र लहरी उच्च देवतांच्या लोकांतून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पृथ्वीवरील सात्विकता दहा टक्क्यांनी वाढते. या तिथीला विष्णुपूजा, जप, होमहवन, दान आदी धर्मकृत्ये केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो, असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुखसमृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेचा भाव ठेवून उपासना केल्यास आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही, असे मानले जाते. श्री विष्णुसहित वैभवलक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होमहवन आणि जपजाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. अक्षय तृतीया हा सण साजरा करण्याची पद्धत. कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो, म्हणून अशा तिथीस स्नानदानादी धर्मकृत्ये सांगितली गेली आहे. या दिवसाचा विधी असा आहे: पवित्र जलात स्नान, श्री विष्णूची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण. या दिवशी अपिंडक श्राद्ध करावे आणि ते जमत नसेल तर निदान तिलतर्पण तरी करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.